आता सुपारी खेळा.
उमऱ्याची फुलकी म्हणलं, एक द्यावं लागलं आता. बरं का मादा?
ते नको आहे ते ते
चालेल की.
दिदे दिदे ती नको टाकू, दुसरी टाक. ती लगेच हाताला लागन त्यांच्या, ती दुसरी घ्या हातात. हा.
तू डाव्या हाताने, तू उजव्या हाताने.
तुम्ही दोन्ही हाताने वहिनी.
हाताने तू आणि दोन्ही हाताने.
नाही, एकच हाताने. दोन्ही हाताने.
दोनच पाच असतात ती.
दोन्ही म्हणल्यावर लगेच गावाने एका हाताने.
एक मिनिट, तिकडे रुके तिकडे.
काय तू विचित्र
नव्हते टाकले तुम्ही.
सेम सेम झाले आता.
पाच वेळा.
सेम सेम झालं परत. तू जरा नीट टाक की आमच्या डोळ्या ही करत ते. तू सोडती असेल लगेच आम्हाला कळतंय कुठं सोडती.
हरला हरला.
दोन्ही हाताने सोडायची.
अरे, लगेच नाही. अहो, थांबा की.
तू anghol करायची.
थांब इथं.
कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बघ. कळलं का?
इथंच, इथंच. खाली नाही घालवायचं, इथंच. भैया अंगठी तुम्ही पकडली नाही. आता हरू नको बघ. भैया इकडे घ्या तुमचा हात.
झाली चालू.
भैयाने मध्ये पकडली. ए, अरे, सोडा.
हा, दोनच बोटात आहे बघ.
हाय, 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 हाय. हाय.
हा, नकरावा नकरावा.
लय अवघड आहे बाबा.
हा, दोनच.
वहिनी नकरावा.
ती बोट लांब येऊ. नाही नाही नाही. हा.
इकडे दुसरा दिवस चालला.
ये लवकर लवकर ये
रोहितच्या राजी.
लवकर ये.
हा, ते बोट, हा, ते मोठ बांधू नको.
हा, मग लगेच.
डांगी चा डांगी डांगी, त्यामुळे त्याला जुळतोय.
ए, नाही लागत काय ग बस.
पडले पडले.
खालीच पडली.
तुझी तर नाही सुटणार. दोन हाताची आहे.
आणि लगेच निघते ती अशी ओढून घेतल्यावर आपलं काय.
हा.
तू आता सोडली तर त्या सोडते, नाही तर सोडत नाही बघ.
त्याला तर निघली पाहिजे, दुपारपासून निघूनच नाही.
कोणत्या?
कोणतं
रडत नाही, रडत नाही, त्याला सर्दी झाली.
अबे थांबा.
एक राहिला एकदा. ए, त्याला न्या बरं तिकडे.
हा, ते मार- मार-
हा, एकदा राहिलंय.
ती लगेच निघते बघा. इकडनं बोट घातलं की ती लगेच निघतंय पुढं.
अरे तुम्ही थांबा रे.
ही बघा चिकट गुंडा.
अहो आता अशी पकडलं लगेच निघणार.
निघू दे, निघली तर चल.
तशी पण धर.
खेळ कसा असतो मग?
हा.
जर आता शेवट आहे.
शेवट आहे बघ आता.
ए रुपेश का
मन मन
अरे
जर आता तू एक अशी जर अशी एक अशी
अगं अशी धरायची,
आता बोंबला, आता आम्हाला काय डोंबलं निघायची पॅक केल्यावर.
नाही थांब. अगं अशी करायचं ना, असं करायचं.
हम्म.
हा, तिला जर असं
हा हा बस आवळून
हा.
सोडू नका आता.
टाक.
दे हाताने सोड.
सोड एका हाताने, दुसरा हात एकाच हाताने
सोडू नका, सोडून दे. नाही लावायचं, एकाच हाताने सोडायचं.
हा
सोडा. मध्ये घालायची,
अरे कसला नाही हिसाब आहे बघा, माझी अशी आणि ही अशी. हा?
खालून एक आणि वरून एक हात बोट घालायची. झालं बघ.
थांब जरा, थांब.
नका राहू ना, सोडच का बाबा.
थांबा थांबा एक मिनिट.
नको नको रवून
बोट निघणार का?
नको रे बाबा.
घालायचं असतंय.
अंगठा काढ पहिला, पलीकडला अंगठा काढ,
सोड, काय नको लय चिकट धरू.
थांब थांब.
अंगठा काढ फक्त.
का ग आता लेकाची बाजू नाही वाय धरायची.
लेकरं सारखं सुन सारखीच असती बाई.
अरे
मग काय
कॉम्प्रोमाइज करतो का? होय रे
सोडा वहिनी,
सोड बस.
वहिनी, सोडा वहिनी.
वहिनी माझी वहिनी ऐकते.
अरे किती पॅक आहे राव, माझं असं निघतंय.
असं फक्त बोट धरायचे.
असं तर की असं.
हा तशी धरायची.
तसं असतं का?
थांबा थांबा.
हा तसंच मागायचे आणि बा.
असं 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 दीदी अशी इथं बोट धरायला अशी.
हम्म. हा हा
इथं इथं हो का अशी, इथं अशी.
हा धरती धरती तुला. हा तसंच.
किती तुला पकावलं होतं बाई?
रोया, पलीकडला अंगठा काढ. हा आता अंगठा घे वरती.
हा
अरे ते अंगठ मोकळाच आहे बघ.
ता नाही खालचा.
खालून घालायचं असतंय.
हा
हा त्याला ते
तो अंगठा काढला की मग
ताकद लागते का जास्त?
नको कुणाच तरी वाटत बरं का लई.
रोहितला फिरवणार आहे. रोहितला डायरेक्ट हातानेच फिरवणार आहे.
दोरा नाही सुटायची, सोड बाई.
नाही निघत राव, कसे निघत?
सोडली
एका हाताने दोन हाताने बरोबर लागतं.
रुतली काय? रुतली हाताला.
लय दाबू नको बाई.
नको लय दाबू.
ए थोडी हाताला दाबू नको.
आता.
लय नका मग दाबू रुतत असं.
थोडं धरायचं उगा नॉर्मल.
असं करा.
तर आता ते आपली हाऊस सोडून काय का तुझ्या सासऱ्याचा जीव थोडा थोडा होतोय.
ए, काजल, पेंड आडवं पाडून ये ना पाणी.
दे सोडून दे. दे आता सोडून.
ए
पाणी गळून जाईल. लगेच पळत पळत जा. खालून घाला खालून. पाणी गळून जाईना.
ते वरून अंगठा घालतो की.
अरे तो दाय तुला मदत करतोय.
हा
आता निघली का?
अरे तुझ्या हाताला लागणार पण ते निघणार नाही. तुझ्या बोटाला मग जाणवत ती.
इकडे खाली खाली भरलंय. अजून एकदा राहिली.
अरे गाडी
अरे नाही निघू शकत रे या.
कोण नको बघ.
कसं लावणार सांगा तुम्ही, हा?
काय
कुठं लावणार?
काय?
अरे काय रे, उपयोग नाही.
हा?
हा, तिथं.
सोड पोरे सोड.
हा, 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 हा.
हा, एवढं तुला
तुला मग बोटाला लागल ती अंग आहे.
हा ना,
त्यांनी सोडलं या
हा
मग सोडलं की, सोडलं की.
प्रत्येक बारीला सोडलंय, तू काढली नाही.
हा हा.
काढायचा कावा शेवटचा आहे, काढ आता.
काढाय निघत असते का?
हा,
सोनासारखा बॉडी बिल्डर पण तिथं थकणार आहे, काही विषय नाही.
निघते एक का होईना काढ.
मग काय?
बॉडी बिल्डर पण तिथं हार मानणार आहे.
अरे पण कसं तर सांग की सगळंच पॅक आहे.
सोन्याला पण आहे ना गपचूप बनावं लागेल सोड. बघ का नाही तू शंभर टक्के तसं
हितला काढ.
सोडावंच लागतंय
मग.
ए सोड बाळा, ते बोट बीट मुरगाळी येड्या बोकात.
अरे नाही निघत.
काय शान आहे ती.
बघा बघा कसा आवाज आला
गेला.
तिथंच.
आहे का नाही?
मग नंतर कुठं काय आला.
ए, आवाज कसा आला बघ.